नमस्कार मित्रांनो, भारत हा तरुणांचा देश आहे आणि मतदान करून आपल्या भारताचं भवितव्य निश्चित करण्याचं काम आपली तरुणाई करत असते आणि म्हणून अशा तरुणांना मतदानाचं आवाहन करण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती अभियान सेलूची संपूर्ण टीम नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर गटकळ अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी गेली होती.
कारभार चालवतो म्हणजे देशाचा कारभार चालवणारा नेता निवडण्याची किमया ही मतदार करत असतो आणि म्हणूनच मतदाराला मतदार राजा असं म्हटलं जातं. मंगल देशा, पवित्र देशा, लोकशाहीच्या देशा म्हणता म्हणता आपण आपल्या देशाला मतदाराच्या देशा म्हणण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपण संकल्प करूयात की आपले आई वडील, आपले आजी आजोबा, आपले काका काकू, आपल्या शेजारचे ताई दादा यांना आपण मतदान करण्यास सांगूयात आणि 100% मतदान करून आपला देश वैभवशाली करूयात. कारण मतदान म्हणजे काय असतं? मतदान म्हणजे मतदान म्हणजे मतदान असतं. तुमच्या आमच्यासाठी संविधानच वरदान असतं आणि म्हणून आपल्या संविधानासाठी, आपल्या लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्याला मतदान करायचे आणि आपली देशाची लोकव्यवस्था आपल्याला बळकट करायची आहे. आपल्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या बळकट लोकशाहीचं स्वप्न पाहिले. तर चला आपण सर्वजण मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करू आणि त्यासाठी सर्व मिळून मतदान करू. आपण म्हणतो की आपला देश हा तरुणांचा देश आहे. जगातील सर्वात जास्त तरुण जर कुठल्या देशामध्ये आहे तर ते आपल्या देशामध्ये आहेत, आपल्या भारतामध्ये आहेत. आणि आपल्या देशाची लोकशाही बळकट करण्याचं काम, आपल्या देशाची सारीपाट बदलण्याचं काम जर कोण करणार आहे तर हा तरुण वर्ग करणार आहे. आणि म्हणून या तरुण वर्गासाठी म्हटलं जातं की वह युवा वो नहीं जो हवा के साथ चले, युवा वो नहीं जो हवा के साथ चले, युवा वो है जो हवा का रुख बदले, जो हवा का रुख बदले. आणि म्हणून व्यवस्थेची सारीपाट बदलण्याची किमया हे तुम्ही सर्व मतदार करणार आहात. आणि म्हणून तुम्हा सर्वांना जिल्हाधिकारी परभणी, तहसीलदार परभणी आणि शिक्षण विभाग पंचायत समिती सेलू या सर्वांच्या वतीने मी कळकळीची विनंती करते, येत्या 20 नोव्हेंबरला विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार पडत आहे. आपण सर्वांनी आपल्या हक्काचं मतदान करायचे आणि मतदान करताना दोन गोष्टी अवश्य लक्षात घ्यायच्या की आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन आपण मतदान करायचे आणि आपलं मत, आपलं बहुमूल्य जे मत आहे ते स्वच्छ आणि कर्तव्य दक्ष उमेदवारालाच आपण देणार आहोत याची आपण काळजी घ्यायची आणि आपल्या देशाची लोकशाही बळकट करायची. मतदान करणार? मतदान करणार? मतदान करणार? आवाज आला पाहिजे. मतदान करणार? मतदान करणार? मी मतदान करणार. तुम्ही मतदान करणार? आम्ही सर्व मतदान करणार. तुम्ही मतदान करणार? धन्यवाद.
राजेशाही पद्धत होती, राजाचा मुलगाच राजा व्हायचा.
परंतु आपल्या संविधानानं कोणताही भेदाभेद न करता आणि कोणत्याही प्रकारची चळवळ आंदोलन न उभारता, लिंग, जाती, धर्म अशा प्रकारचा कोणताही भेदाभेद न करता प्रत्येक भारतीयाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. अमेरिका जरी 1776ला स्वतंत्र झालेली असली तरी तिथल्या महिलांना जवळपास 1929 पर्यंत मतदानाचा अधिकार नव्हता. परंतु आपल्या देशाने, संविधानकारांनी महिलांना सुद्धा एकही मोर्चाची गरज न पडू देता संविधानामध्ये तरतूद करून पुरुषांच्या बरोबरीनं मतदानाचा अधिकार दिलेला आहे. आपला तरुणांचा देश आहे, आपल्याला एक तिसरी महाशक्ती म्हणून आपण पुढे येत आहोत आज जगामध्ये. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करताना आपल्या खांद्यावर एक भावी देशाचे नागरिक म्हणून जबाबदारी आहे की आपण आपलं नाव असताना तर मतदान केलंच पाहिजे, पण आपल्या परिसरामध्ये काही लोक काहीतरी प्रलोभन मिळेल याची वाट बघत बघत मतदान संपेपर्यंत थांबलेले असतात. अशांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून द्यायची आहे की आपलं मतदान हे सर्वश्रेष्ठ आहे, याची किंमत होऊ शकत नाही. सगळ्यांनी मतदान करून एक बलशाली राष्ट्र बनवायचं असेल, एक बलशाली आपला देश जगामध्ये शोभून दिसायचा असेल, एक लोकशाही प्रबळ लोकशाही जर उभी करायची असेल, कारण आपलं संविधान जगात सगळ्यात मोठं आहे, आपली लोकशाही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि लोकशाहीला जर प्रबळ करायचं असेल, कोणत्याही हुकुमशहाला बळी पडायचं नसेल तर प्रत्येकाने मतदान करा, मतदानाची जनजागृती करा आणि उच्च शिक्षित जो आपल्या मतदारसंघाचे प्रश्न सोडवतोय असं तुम्हाला वाटत असेल त्याला निश्चित मतदान करा. बस, माझं लांबच चाललेलं भाषण ऐनवेळी थांबवतो. धन्यवाद.
जागृत मतदार हा लोकशाहीचा खऱ्या अर्थाने आधार आहे आणि मतदान हीच आपल्याला मिळालेली सामाजिक उन्नतीची संधी आहे आणि म्हणून सेलूतील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिसरामध्ये मतदान जनजागृतीचे कार्य स्वीप अंतर्गत करण्यात आले.
मतदारांनो तुम्हा विनवितो टाळू नका मतदान. करा तुम्ही मतदान, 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 करा तुम्ही मतदान.
मित्रांनो, सेलूतील जागृत मतदारांनी मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, ऐक जरा मतदारा तुला लोकशाहीची आण, कर खुशाल निर्भयतेने तुझ्या हक्काचे मतदान अशा घोषणाबाजीत जनजागृती अभियानास मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला.
जण इथं एकत्र जमलेलो आहोत आणि मतदार जागृतीच्या संदर्भात कीर्ती राऊत मॅडम यांनी आणि पल्लेवाड सर यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्या दोघांचे आभार व्यक्त करतो. त्यासोबतच मॉर्निंग वॉक करणारे सगळे मित्रमंडळी तेही या ठिकाणी उपस्थित राहिले आणि मतदार जागृतीच्या या कार्यामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि गटकळ करिअर अकॅडमीचे सर, दोन्ही मार्गदर्शक आणि तुम्ही सगळेजण तुमचा महत्त्वाचा वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती अभियानासाठी गटशिक्षणाधिकारी आदरणीय उमेश राऊत साहेब, उपशिक्षणाधिकारी गणेश वाघमारे साहेब, नोडल अधिकारी Ramesh Marewar sir, Madhav Gavhane sir, Ishwar Ghodke sir, Manoj Degaonkar sir, Ashwini Amle madam, Rajebhau Gite sir, Navnath Gawalwad sir, Ravindra Pathak sir, Ramprasad Gore sir, Dnyaneshwar Ighare sir, Namdev Dalve sir, त्याचबरोबर कीर्ती राऊत मॅडम, भगवान पल्लेवाड सर आणि त्याचबरोबर शरद ठाकर सर या सर्वांनी यासाठी सहकार्य केले. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.